त्या नागरिकांची जी नगरपालिका महानगरपालिका व्हावी आणि पाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्यावर आपलं काय मत आहे? आणि ते कधीपर्यंत?
हे गेले अनेक वर्ष सातत्याने आम्ही मागणी करतोय. महाराष्ट्र सरकारने तो तातडीने निर्णय घ्यायची गरज आहे. संग्रामदादा आणि मी अनेक वर्ष ह्याचा फॉलोअप स्वतः करतोय, सरकारकडे गेलेलो आहे आणि लोकसंख्या इतकी वाढते इथे, त्या मानाने प्रशासनाने जेवढं लक्ष द्यायला पाहिजे पाण्या, कचरा आणि ट्रॅफिकसाठी, हे पूर्णपणे सरकारने दुर्लक्ष केलं आहे. पण जेव्हा आम्ही सरकारमध्ये होतो आम्ही अनेक उपक्रम याच्यासाठी केले, पाण्याचे प्रश्न सोडायला, आणि मग नंतर आमचं सरकार गेलं. त्याच्यामुळे आता हे नवीन सरकारने PMRDAच्या माध्यमातून हे जे काही बदल सुचवलेत त्याच्याही बद्दलही आम्ही सरकारशी चर्चा करतोय. आणि जोपर्यंत या भागात पाणी कचऱ्याचा प्रश्न पूर्णपणे सुटणार नाही आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
काही मुळशीतल्या काही कार्यकर्त्यांना धमकावलं जातं आहे की त्यांच्या उद्योग व्यवसायापर्यंत देखील त्यांना हे केलं जातं आहे की एक्झॅक्टली उद्योगधंद्यांवरती देखील त्यांच्या रेड टाकण्याचा काही काही प्रकार घडलेला आहे. यावर कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने बळ देण्याचा आपण
एकतर अशा जर तू एक तर तुम्ही प्रश्न विचारताय याचा अर्थ या गोष्टी होत आहेत, हेच माझं प्रूफ आहे की तुम्ही मला प्रश्न विचारताय एक. आणि दुसरी बात आहे, असं गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात कधी मी तरी अनुभवलेलं नाही, ऐकलेलं नाही, पाहिलेलं नाही. पण कार्यकर्त्यांना अशी जर धमकी कोण देत असेल तर आम्ही कार्यकर्त्यांच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहू आणि त्यांना न्याय कसा मिळेल ह्याच्यासाठी आम्ही जीवाचं रान करू, पण कुणावरही अन्याय होऊ देणार नाही.
आजच दादांनी सांगितलं की बारामतीमध्ये जे काही लोकांनी आज गाड्या खरेदी केल्या त्यामध्ये की त्यांनी खरेदी विक्रीचे व्यवसाय करून गाड्यांमध्ये सुबत्ता आली लोकांना, परंतु तेच प्रकार जर मुळशीतले लोक काही जर जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करून जर सुबत्ता आणत असतील तर मुळशीतल्या कार्यकर्त्यांना मात्र धमकावलं जातं. हे नेमकी आयडिओलॉजी वेगळी वेगळी काही फोन आले काल की बुवा तुम्ही प्रवेश करून घ्या इकडे, नाही तर मग तुमच्या उद्योग व्यवसायांवरती काहींच्या सातबाऱ्यावरती बोजे चढवले गेले काल कलेक्टरकडे.
कोण धमकवतंय? पण त्याच्यासाठी कोण खूप हे करतंय ते मला सांगा, मी जातीने लक्ष घालीन आणि त्या कार्यकर्त्यांच्या बरोबर नाही. ही लोकशाही आहे, दडपशाही नाही.